नमस्कार. पंचवीस september ची yawal येथील इंदिरा गांधी उर्दू गर्ल हायस्कूल व जे टी महाजन स्कूलमध्ये मधुस्नेह शिक्षण संस्था परिवारातर्फे विद्यार्थ्यांच्या करण्यात आलेल्या गुणगौरवाची विशेष बातमी. yawal शहरात नॅशनल एज्युकेशन सोसायटी संचलित इंदिरा गांधी उर्दू गर्ल हायस्कूल आहे, तसेच जे टी महाजन स्कूल आहे. या दोन्ही शाळेमध्ये बुधवारी मधुस्नेह शिक्षण संस्था परिवारातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव हा कार्यक्रम संपन्न झाला. दोन्ही शाळेमध्ये आमदार शिरीषदादा चौधरी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला व त्यांना पुस्तकं भेट देण्यात आली. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या. yawal शहरात बुधवारी गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम मधुस्नेह शिक्षण संस्था परिवार यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात आमदार शिरीषदादा चौधरी यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. शहरातील नॅशनल एज्युकेशन सोसायटी संचलित चोपडा रस्त्यावरील इंदिरा गांधी उर्दू गर्ल हायस्कूलमध्ये आयोजित या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष हाजी शब्बीर खान मोहम्मद खान, जिल्हा परिषदचे माजी गटनेता प्रभाकर आप्पा सोनवणे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक मुकेश येवले, काँग्रेसचे शहराध्यक्ष कदीर खान, उपाध्यक्ष अनिल जंजाळे, मुख्याध्यापक अय्यूब सर सह आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमात आमदार शिरीषदादा चौधरी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला व त्यांनी त्यांना मार्गदर्शन करीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करून त्यांना पुस्तकं भेट देण्यात आली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता संस्थेचे संचालक अजीज खान, हाजी इक्बाल खान, मुख्याध्यापक तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. त्याचप्रमाणे yawal शहरातील जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये देखील मधुस्नेह शिक्षण संस्था परिवार यांच्या वतीने विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. इयत्ता दहावीत गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचा गुणगौरव करून त्यांना पुस्तकं भेट देण्यात आली. आमदार शिरीषदादा चौधरी यांच्या हस्ते या विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले. या कार्यक्रमात yawal पंचायत समितीचे माजी सभापती लीलाधर शेठ चौधरी, संस्थेचे संचालक उल्हास निंबा चौधरी, नरेंद्र महाजन, जिल्हा परिषदचे माजी गटनेता प्रभाकर आप्पा सोनवणे, अमोल भिरूडसह आदींची उपस्थिती होती. मोठ्या उत्साहात मधुस्नेह शिक्षण संस्था परिवाराच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम पार पडला. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे.
पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.
बात करते हुए उसी तरह से हमारी संस्था के सेक्रेटरी अलहाज जफर खान साहब भी यहाँ पर है। मैं उनसे गुजारिश करता हूँ कि वो आगे आ जाए। हमारे आमदार साहब उनका इस्तकबाल करना चाहते हैं।
मैंने खाना नहीं खाया सकता। हो हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन, हम चलेंगे साथ साथ, हम चलेंगे साथ साथ, डाल हाथों में हाथ, हम चलेंगे साथ साथ एक दिन, हम चलेंगे साथ साथ एक दिन। ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन। यही हमारी जिंदगी का गीत होना चाहिए। मैं आप सबको, आपके टीचर्स को, इस संस्था चालकों को बहुत बहुत।
इमाम खा शेख इमाम शेख लाल, इफ्तिखार अहमद अखलाक अहमद, शेख नूर मोहम्मद अब्दुल अब्दुल मजीद, इद्रिस खान हसन बाग, मजीम बानो गुलाम गौस खान, इंदिरा गांधी प्राइमरी के मुख्याध्यापक अयूब खान सर, yawal तालुका अध्यक्ष कदीर खान, अमोल बिरूड सर, जंजाळे सर आणि माननीय मुख्याध्यापक sir Satish Chaudhari sir, Patil sir, V R Patil sir यांचाही सत्कार करण्यात येत आहे.
अमीना मैडम यहाँ पर तशरीफ लाइए. साजिना मैडम, इस्माइल सर, हमारे नॉन टीचिंग के
सर्टिफिकेट और दो किताबें दी जा रही है, Every day is my day और दूसरे संस्कार गीत। बेनजीर मोहम्मद अयाज अगली बच्ची है जो हमारे स्कूल में सेकंड आई है, पचासी पॉइंट साठ परसेंटेज। खान फलक नाज अजमल खान। सबसे पहले हमारे स्कूल के हेड मास्टर मुमताज
बाद में सबको मिलेगी, तमाम बच्चों को दी जाएगी किताब.
नाही, थोडं उलट पाहिजे.
अभी अभी हमारे आमदार साहब ने आपके सामने जो गीत पेश किए उसमें वो भी गीत है, वो जो गीतों की किताब है समूह की.
चेयरमैन साहब का सत्कार. अब प्राइमरी के चेयरमैन हाजी इकबाल खान, इनका भी सत्कार उनके हाथों से किया जा रहा है. अभी आपको तकलीफ नहीं देंगे, शॉर्ट में मुख्तसर में प्रोग्राम खत्म करेंगे. सबसे पहले दसवीं जमात में जो हमारी प्राइमरी के हेडमास्टर अयूब खान, फजलुर रहमान खान, नासिर खान, रहमान खान।
प्राइमरी के निसारुद्दीन शेख मुख्तारुद्दीन का स्वागत श्री दादा चौधरी करेंगे. उसके बाद.
Anis madam primary school के इनका स्वागत के लिए मैं उन्हें आवाज़ देता हूँ कि हमारे आमदार इस्तकबाल कर रहे स्वागत.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.
धन्यवाद दादा, धन्यवाद सर. यानंतर व्यास शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष या माननीय श्री लीलाधर चौधरी सर यांचे देखील स्वागत दादांच्या हस्ते करावे अशी मी दादांना विनंती करते. ओके. यानंतर मी शाळेतील प्राचार्य सौ रंजना महाजन मॅडम यांना विनंती करते. आजचे उपाध्यक्ष लीलाधर चौधरी सर हे आपले प्रमुख पाहुणे माननीय श्री शिरीषदादा चौधरी यांचे स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करते.
ग्रुप एक साथ सारी ताली शुरू करेंगे, शुरू कर.
आमचे हे विद्यार्थी बाहेर शिक्षणासाठी गेले असल्यामुळे त्यांच्या वतीने त्यांचे बहीण किंवा भाऊ इथे उपस्थित होत आहे. तरी चिं Manisha Patil madam.
Rajashree Bhongale madam. Madam. Deepali Bhongale. ही विद्यार्थी सुद्धा नाशिकला शिक्षणासाठी गेली असल्यामुळे आपण तिच्या भावाला.